ताब्यात घ्यायचं आणि मालकांना सुद्धा दमदाटी वगैरे करून नाही, प्रेमाने. हे प्रेम कसलं तर पैशाचं. गेल्या 4 वर्षात कोणत्या कोणत्या न्यूज चॅनलला आणि कोणत्या कोणत्या वृत्तपत्रांना मोदी सरकारने आणि भाजपने जाहिराती दिल्यात आणि EPW मध्ये अडाणीच्या भ्रष्टाचाराविरोधात स्टोरी छापली, परंजय गुहा ठाकूरतांना राजीनामा द्यावा लागला. किती नावं घेऊ मी, किती नावं घेऊ? तोपर्यंत सरकार सुद्धा धीट झालं होतं आणि मॅनेजमेंट सुद्धा परमनंट लोटांगणाच्या पोझिशनमध्ये होत्या. लोटांगणासन चाललं होतं असं मी म्हणतो नेहमी. किती लोकांना म्हणजे ह्यांना बरोबर ट्रिक कळली होती. संपादकांना विचारायचं नाही, मालकांनाच ताब्यात घ्यायचं आणि मालकांना सुद्धा दमदाटी वगैरे करून नाही, प्रेमाने. हे प्रेम कसलं तर पैशाचं. गेल्या 4 वर्षात कोणत्या कोणत्या न्यूज चॅनलला आणि कोणत्या कोणत्या वृत्तपत्रांना मोदी सरकारने आणि भाजपने जाहिराती दिल्यात आणि ती किती कोटींची आहे याचा हिशोब जाहीर करा म्हणून माझं विधान सिद्ध होईल. जर माझ्या चॅनलला किंवा माझ्या पेपरला वर्षाला 10 कोटी, 5 कोटी, 3 कोटी पेपरच्या साईजप्रमाणे जाहिरात मिळणार असेल, मी कशाला लिहितोय मोदी विरुद्ध? मी राहुल गांधींनाच पप्पू म्हणणार, हे लक्षात घ्या. हे सरळ सरळ पैशाच्या प्रेमाने करण्यात आलं, विकत घेण्यात आले मालक सगळे. काय म्हणायचं, ही आणीबाणी नाही? इंदिरा गांधीच्या स्टाईलनी नाही, डोक्यावर हात फिरवून नवी स्टाईल आहे, अभ्यास करा. मग म्हणायचं वागळे ना तुमची काय नोकरी सतत जाते, माझी नोकरी जात नाही, मी तुम्ही आणलेल्या दबावाच्या विरोधात राजीनामा देतो. त्यानंतर मी मराठीमध्ये कार्यक्रम करायला लागलो. त्यानंतर मी ठरवलं मी कुठे नोकरीच करणार नाही. मी शो करायला लागलो मी मराठीमध्ये. तिथे विनोद तावडेचा फोन आला, कारण त्याचं ते सर्टिफिकेटची भानगड चालली होती. संपादक माझ्याकडे आले आणि म्हणाले, रवींद्र आंबेकर संपादक होते, सर फोन येतोय, आपल्या मालकाला सुद्धा फोन केला, काय करायचं? म्हटलं हे बघ, मी इथे अँकर आहे, मी फ्रीलान्सर आहे, निर्णय तू घ्यायचास. तू जर शोच्या विरोधात निर्णय घेतलास तर उद्यापासून शो बंद. माझ्या बाजूने उभा राहिलास तर मी फक्त तुझं कौतुक करू शकतो, मी काही तुला देऊ नाही शकत. म्हटलं. माझ्या सुदैवाने माझे संपादक माझ्या बाजूने उभे राहिले. विनोद तावडेच्या सर्टिफिकेटवर शो झाला आणि त्यावर पूर्णपणे चर्चा झाली. पण नंतर काही काळाने मी मराठीचा मालकच जेलमध्ये गेला.
मी TV9वर शो केले शेतकऱ्यांच्या संपावर. मी गेलो तिकडे हात आल्याला त्यांच्या गावामध्ये पुणतांब्याला शो केला, live शो. मला काही कल्पना नाही, बायका तडातडा बोलतायत, शिव्या घालतायत त्या फडणवीसला. मला कल्पनाच नव्हती. मी रात्री 7 वाजता पोचलो, 9 वाजता माझा शो. मी माईक लावले आणि म्हटलं बसा आता आपण ओपनली बोलायचं. आता live शो होता, मी काय थांबू शकत नाही. मला फोन येत आहे, ते काय चालवलंय तुम्ही ब्रेकमध्ये, थांबवा थांबवा थांबवा. ते बायका म्हणतायत कसला अभ्यास करतोय, इतका ढ आहे का? ग्रामीण भागातली माणसं ना खरं बोलतात आणि त्यांच्या त्या ग्रामीण बोलीमध्ये बोलतात. लय अभ्यास झालाय म्हणाले, आता कर्जमाफी कर आमची. हे live शो मध्ये झालं. मी रात्री गेलो, मी शिर्डीला जाऊन राहिलो. सकाळी 6 वाजता आम्हाला माझ्या रिपोर्टरचा फोन, सर संप मागे. म्हटलं कधी झालं? कारण आम्ही रात्री 11 पर्यंत त्या गावात होतो. नाही, या गावातल्या लोकांना असं असं बोलवलं होतं आणि रात्री चर्चा झाली. अख्ख्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि माझ्या पत्रकारितेच्या इतिहासामध्ये रात्री 1 आणि 3 वाजता चर्चा केलेली मी कधी बघितलेली नाही मुख्यमंत्र्यांनी. यांचं भूमिगत सरकार आहे बहुतेक. रात्री चर्चा झाली आणि रात्री चर्चा झाली, ठीक आहे, सर्वसाधारण माणसं काय करेल, राजकारणी काय करेल, सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घेऊ. यांनी पहाटे 4 वाजताच पत्रकार परिषद घेतली. मला धक्का बसलाय सगळं ऐकून. मी म्हटलं काय, कोणी काही आवाज नाही केला? नाही, एक माणसाने आवाज केला म्हणाला. त्यावेळेला माझी अजित नवलेंशी फारशी ओळख नव्हती. नवलेनी आवाज केला, त्यांनी विरोध केला. मी नवलेला फोन लावला, म्हटलं काय झालं नवले? त्यांनी सगळं मला रामायण सांगितलं. म्हटलं हे बोगस आहे. काय शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया? मला म्हणाल शेतकरी चिडले आहेत. मला म्हणाल तुम्ही नाशिकच्या मार्केट यार्डमध्ये जा, तिथे शेतकरी खूप जमले आहेत, 500, 600, 700. मी चॅनलला फोन केला. रात्रीचा शो खूपच हिट झाल्यामुळे चॅनलवाले एकदम असे उत्साहात होते, त्यांना माहित नाही पुढे काय होईल. तर मी नाशिकच्या मार्केट यार्डात गेलो, तिथून शो केला. तिथे पण शेतकरी अस्सल अस्सल मराठमोळ्या शिव्या घालत होते सरकारला. मी म्हटलं यांचे आता 12 वाजले सरकारचे. आम्ही केला, मुंबईत आलो. मला 4 दिवसांनी चॅनलनी हे सांगितलं की तुमचा शो आता 9 वाजता नाही करायचा, 5 वाजता करायचा. तर मी म्हटलं की माझं कॉन्ट्रॅक्ट आहे चॅनलबरोबर एका वर्षाचं, हे तुम्ही 1 वर्षांनी करू शकता, नाही तर म्हटलं मी बोंब मारेन, मी काय 5 वाजता वगैरे शो करणार नाही, शो उद्याच बंद करा. मग त्यांनी 1 महिना माझा शो चालू ठेवला, मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, पण मी आडमुठा माणूस असल्यामुळे त्यांचं अजिबात ऐकलं नाही. मी म्हटलं शो 9 वाजताच होईल, 5 वाजता काय शो करायचा, जेव्हा लोक बघणार नाहीत तेव्हा शो करण्यात काहीच अर्थ नाही.
मी म्हटलं मी आता या वयाला आलो आहे ना की नोकरी केली ना नाही केली काय काय फरक पडत नाही. मला घरचे लोक सांगतात तुम्ही या भानगडी बंद करून ना स्वतःला फार त्रास करून घेता, तुम्ही आता काहीच करू नका, घरीच बसा. शो बंद माझा. मी तुम्हाला उदाहरणं अशासाठी देतोय, केवळ मोदी नाही सेन्सॉरशिप आणत, फडणवीस पण सेन्सॉरशिप आणतात. आणि आज महाराष्ट्रातल्या प्रमुख वृत्तपत्रामध्ये आणि टेलिव्हिजन चॅनलमध्ये फडणवीसांच्या फोनवर काम होतात. तुम्हाला सांगतो, ही सेन्सॉरशिप नाही तर काय आहे? आमचे प्रमुख संपादक आणि पत्रकार पराकोटीचे शेंबडे झालेले आहेत, मी तुम्हाला सांगतो. आणीबाणी जाहीर करायची जेव्हा सगळे मेंढरं होतात ना, त्या मेंढरांची बदनामी नको. जेव्हा सगळे लाचार होतात तेव्हा तुम्हाला राज्यकर्त्यांना काही नाही हो, जोडं उचलणारी माणसं मिळणार, त्यांना आणीबाणी जाहीर करायची गरजच नाहीये. आणि हे प्रत्येक क्षणाला होतंय. नंतर निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महापालिकेच्या निवडणुका झाल्या, प्रत्येक चॅनलला आणि ह्याला आपल्या वृत्तपत्राला किती पैसे मिळाले बघा, कोटीत पैसे मिळतात, कोटीत. मोदींनी दिल्लीमध्ये आपल्या पत्रकारांचा गट जमवलाय, फडणवीसांनी हे त्यांचे क्लोनच आहेत, त्यांनी हात वर केला, हे हात वर करतात. फडणवीसांनी वर्षावर पत्रकारांचा गट बनवलाय, त्याच्या आधारे ते मीडिया मॅनिप्युलेशन्स करतात, पूर्णपणे मीडिया मॅनिप्युलेशन्स करतात. ही आणीबाणी नाहीये माझ्या मते, ही अघोषित आणीबाणी आहे. माझी एकदा ram गुहांशी वाद झाला, मी एक लेख लिहिला पुण्यप्रसून वाजपेयीला काढल्यावर की कशी अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी आहे. ते म्हणाले अजून इमर्जन्सी आली नाहीये, आपल्याला जेलमध्ये टाकलेलं नाही. मी म्हटलं आपल्याला टाकायला पाहिजे का जेलमध्ये, एवढंच आता शिल्लक राहिलेली आहे. आणि उद्या जर मला त्यांनी जेलमध्ये टाकलं तर हा पत्रकार म्हणून नाही टाकणार, मी तुम्हाला सांगतो काय म्हणून, अर्बन नक्सल म्हणून टाकतील. प्रत्येक आपला विरोधक हा नक्षलवादीच आहे, यांनी नक्षलवादही वाचलेला नाही, यांनी गोळवळकर पण वाचलेलं नाही. मुद्दा असा आहे, एवढ्यावर सगळं सांगत नाही, थांबत नाहीये. काँग्रेसच्या काळात सुद्धा दबाव येत होता, पण मी काँग्रेसचा टीकाकार आहे, पण मी काँग्रेसला एका बाबतीत मार्क देईन, त्यांनी कधी आमच्या नोकऱ्यांना हात नाही लावला. त्यांनी दबाव आणला, एक दोनदा फोन केले, नाही म्हणत आहे म्हटल्यावर म्हणाले घरी या, चहा प्या, जेवायला या वगैरे वगैरे. काँग्रेसवाल्यांची पद्धत वेगळी आहे. शरद पवार किंवा काँग्रेसवाले नेहमी चहाला बोलवतात किंवा जेवायला बोलवतात. शरद पवारांनी बारामतीत जेवायला बोलवलं की मी खूप सावध होतो, एवढंच काँग्रेसवाल्यांनी केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, त्यांचा इतकं ठोकलेलं आहे आम्ही 2011 ते 14, पण त्यांच्या एकाही प्रवक्त्यांनी किंवा नेत्यांनी आमच्यावर डूख नाही धरला. यांच्या नोकऱ्या गेल्या पाहिजेत असं इच्छा कधी केली नाही. हा फरक आहे दोघांमधला.
काँग्रेसवर पुढेही मी टीका करीन, पण भारतीय जनता पक्ष मोदींच्या नेतृत्वाखालचा पूर्वी असा नव्हता हा पक्ष. खूप मित्र आहेत माझे या पक्षात. विनय सहस्त्रबुद्धे, पूर्वी मी रामभाऊ म्हाळगींना पाहिलेलं आहे, खूप मित्र आहेत. आजही खाजगीत तुमचे पुण्याचे गिरीश बापट खाजगीत काय काय बोलतात मी तुम्हाला सांगेन कधीतरी. सगळे आपले वटारलेल्या डोळ्याला घाबरलेले आहेत. साहेब काय म्हणतील, बिग बॉस काय म्हणतील, 56 इंच काय म्हणतील. सगळं वातावरण जे आहे ना ते असं दहशतीचं वातावरण आहे. मंत्रिमंडळातला, केंद्रीय मंत्रिमंडळातला एकही मंत्री स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकत नाही. जे यांनी PMO तयार केलेलं आहे, पंतप्रधानांचं ऑफिस, तिथे जे 300-400 अधिकारी नेमलेले आहेत ते प्रत्येक फाईल पंतप्रधानांच्या जवळच्या माणसाला दाखवूनच निर्णय घेतात. हे सत्तेचं केंद्रीकरण आहे जे इंदिरा गांधींनी केलं होतं आणि म्हणूनच ही त्यांची घोषित आणीबाणी होती, ही अघोषित आणीबाणी. मी 2 आठवड्यापूर्वी दिल्लीत गेलो. आमचं एक संमेलन होतं पत्रकारांचं, कॉन्क्लेव्ह होता. देशभरातून पत्रकार आले होते, म्हणजे अगदी मेघालयापासून ते काश्मीरपासून ते गोव्यापर्यंत. Committee against attacks on journalist अशी कमिटी आता भारतात स्थापन झाली आहे. CPJ नावाची एक कमिटी आहे, कमिटी टू प्रोटेक्ट जर्नलिस्ट, he international committee आहे. तिने पुढाकार घेऊन भारतात सुद्धा केलेली आहे.
हे होतं, कॉन्क्लेव्ह होता.
त्या बॅनर खाली आम्ही एकत्र आलो होतो. मी तुम्हाला सांगतो, एक एक कथा मी ऐकल्या, आपल्याला काहीच माहीत नाही.
कमिटी टू प्रोटेक्ट जर्नलिस्ट ही.
मी तुम्हाला सांगतो, शिलाँग टाइम्स म्हणून पेपर आहे मेघालयामध्ये, शिलाँगमध्ये. पॅट्रिशिया मुकिम नावाची बाई तिची संपादक आहे, जिला पद्मश्री सुद्धा मिळालेली आहे. तिने खाण धंद्यातल्या भ्रष्टाचाराविरुद्ध बातम्या दिल्या, सिरीज केली. तिच्या घरावर पेट्रोल बॉम्ब फेकला, पेट्रोल बॉम्ब फेकला. आपण खूप सुरक्षित आहोत मला असं वाटतं मुंबई पुण्यामध्ये किंवा दिल्लीमध्ये. आम्हाला ट्रोलिंग होतं, रवीश कुमारला ट्रोलिंग होतं, त्या राणा आयुबला ट्रोलिंग होतं, पण इथे पेट्रोल बॉम्ब फेकला जातो. अजून तेवढं तरी पुण्यात किंवा मुंबईत होत नाहीये. ही नॉर्थ ईस्टची परिस्थिती आहे. तुम्हाला छत्तीसगडची परिस्थिती सांगतो. छत्तीसगडमध्ये 20 पत्रकारांवर सेडिशन, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारण काय? त्यांनी सरकार विरोधात फेसबुकवर पोस्ट लिहिली, राजद्रोह डायरेक्ट. बस्तरची गोष्ट सांगतो. बस्तरमध्ये एका गावाची कहाणी आली एका पेपरमध्ये की गाव कसं सुधारलंय, सरकारची योजना वगैरे काय कशा. एक आमचा पत्रकार, ग्रामीण भागातला मित्र, साधा भोळा, तो म्हणाला चला गावात जाऊन बघूया. तो गावात गेला तर काहीच नव्हतं तिकडे. त्याने दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी दिली, कारण तो पत्रकार होता, फ्रीलान्सर होता, स्ट्रिंगर होता. त्याला पोलिसांनी पकडला आणि त्याला नक्षलवादी ठरवून इतका चोपला की तो दिल्लीत आला तरी घाबरलेला होता. तो म्हणाला मला रात्री झोपच नाही लागत, कशी पत्रकारिता करू, कोण वाचवणार मला.
हे सगळं पूर्वीही होत होतं काँग्रेसच्या काळात सुद्धा, पण त्याचं प्रमाण इतकं नव्हतं आणि त्याला सरकारी मान्यता नव्हती, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे, मोदींच्या काळामध्ये या सगळ्या अत्याचाराला मीडियावरच्या लेजिटिमसी आलेली आहे. लेजिटिमसी. कुठे जायचं आम्ही, कुठे जायचं? पत्रकारांना सुरक्षितताच राहिलेली नाहीये. ज्या ज्या ठिकाणी भाजपची राज्य आहेत, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बस्तर मध्य प्रदेशात, छत्तीसगड किंवा इतर ठिकाणी, राजस्थान असेल, राजस्थानमधल्या कहाण्या पण ऐकण्यासारख्या आहेत. आत्ता एक इंटरनॅशनल परिषद चालली आहे, तिथे बांगलादेशातल्या एका संपादकाने म्हटलं, कुठे आहे प्रेस फ्रीडम? आपल्याला जे फ्रीडम आहे ना ते प्रेस फ्रीडम आहे म्हणाल. We don't have freedom of press, we only have freedom to praise the government. किती सत्य बोललाय. मी उद्या सरकारशी संगनमत केलं, सरकारकडून पैसे घेतले, मी लाखोपती होईन. ज्यांचा विवेक, ज्यांचा आत्मा, ज्यांच्यातला गांधी जिवंत आहेत ना, ते हे करणार नाही, ते हे करणार नाही. अशा प्रकारे सर्व म्हणजे मलाच धक्का बसला या सगळ्या ग्रामीण भागातून आलेल्या पत्रकारांच्या कहाण्यांचा. या कहाण्या मीडिया तुम्हाला दाखवत नाही. प्रत्येक तुम्ही जाऊन याच्यावर बघा, यूट्यूबवर या सगळ्या संमेलनाची कहाणी त्याच्यावर आहे. हे काँग्रेसच्या काळात होत होतं, पण काँग्रेसच्या काळात अधिक मोठा विरोध आम्ही करू शकत होतो. आजच्या काळामध्ये एखाद्या पत्रकाराचा खून झाला तर मालक सुद्धा त्याच्या बाजूने उभा राहत नाही. त्यांच्या पोरांनी काय करायचं? 2-4 पत्रकारांचे खून झाले तसे बिहार आणि याच्यात, त्या बायका आल्या होत्या त्यांच्या, त्या म्हणत होत्या, काय करायचं आम्ही, आरोपी तर पकडले जात नाही, कॉम्पन्सेशन मिळत नाही, काहीही मिळत नाही. ही अवस्था आहे. नाही आहे काही आणीबाणी? काय आहे लोकशाहीमध्ये पत्रकारांनी मरावं, गोळी खाऊन मरावं, नोकरी जाऊन मरावं, उपाशी मरावं? प्रेस फ्रीडम नावाची गोष्ट एक भ्रम म्हणून अस्तित्वात राहावी, ही लोकशाही आहे आपली, ही लोकशाही आहे. तरी सुद्धा मीडियामधले आमचे काही मित्र, वायरसारखं वेब पोर्टल आहे, स्क्रोलसारखं वेब पोर्टल आहे, हे जे ऑल्टरनेट मीडिया आता तयार झालेलं आहे आणि सोशल मीडिया, गेली 4 वर्ष मी तुम्हाला सांगतो, मी बौद्धिकदृष्ट्या जिवंत राहिलो कारण फेसबुक होतं आणि ट्विटर होतं. मी अजूनही तिथे लिहू शकतो, मोदी विरुद्ध लिहू शकतो, फडणवीस विरुद्ध लिहू शकतो, कोणाही विरुद्ध लिहू शकतो. पण उद्या हे स्वातंत्र्य राहील का मला माहीत नाही. फेसबुकने अलीकडे एक नवा निर्णय घेतला की त्यांनी पॉलिटिकल पोस्ट प्रमोट करायच्या नाही, तशा निर्णय घेतला.
त्यांना पर्सनलच ठेवायचं ते फेसबुक, कारण त्यांना अमेरिकेच्या सेनेट पुढे बोलवलं, इंग्लंडमध्ये बोलवलं चौकशी समितीसमोर त्यांनी भानगड केल्यावर. त्यामुळे आता ह्याच्या पुढे राजकीय काही करायचं नाही, फक्त चमचेगिरी करायची, फ्रीडम टू प्रेज, पैसे मिळतील ना त्यातून. एकेकाळी मार्क झुकरबर्गबद्दल मला खूप आदर होता, त्यांनी हे डेव्हलप केलं, पण हे काय कुत्र्या मांजरांचे फोटो छापायला तू डेव्हलप केलंय का? का केक कापताना तोंडाला लावताना फोटो छापायला डेव्हलप केलंय? तेही करा, पण कुठेतरी विचार पण असू दे ना. पण अजून भारतामध्ये चीनसारखं सोशल मीडियावर बंधनं आलेली नाहीत. उद्या तीही येतील, उद्या तीही येतील. कारण ज्या प्रकारे police सरकारविरुद्ध पोस्ट लिहिणाऱ्यांना तुरुंगात पाठवतो आणि त्यांच्यावर खटले दाखल करताय, मी तुम्हाला सांगतो, भारत सोडून द्यावं, काश्मीर, जो काश्मीरने आपलं हृदय फुटतं ना दोन दोन मिनिटांनी, आमचा काश्मीर, आमचा काश्मीर, काय चाललंय काश्मीरमध्ये तुम्हाला माहिती आहे? तिथे राज्यपालाची राजवट आहे, म्हणजे राष्ट्रपतीच्या नावाने तो राज्य करतोय. आणि गेल्या 3 महिन्यात police तरुण पत्रकारांना उचलतायत रात्री बेरात्री, त्यांच्यावर खटले दाखल करतायत आणि त्यांना तुरुंगात पाठवतायत. हे चाललंय काश्मीरमध्ये. आमचा काश्मीर भारताचा भाग आहे ना, नाही का वृत्तपत्र स्वातंत्र्य, मीडिया स्वातंत्र्य काही नाही तिथे. मी दुसऱ्या एका मुद्द्याकडे येणार आहे मीडियापासून, नागरी स्वातंत्र्य, राईट टू लाईफ, जीवन जगण्याचा अधिकार हा अत्यंत महत्वाचा आहे. जे नागरी स्वातंत्र्य इंदिरा गांधींनी सुद्धा हिरावून घेतलं होतं. आणि जेव्हा जस्टिस जगमोहन खन्नानी आपलं डिसेंटिंग जजमेंट दिलं आणीबाणीमध्ये, तेव्हा त्यांना त्यांनी मुख्य न्यायाधीश नेमलं नाही, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला हे अशासाठी सांगतोय की पुण्यामध्ये नाही घडत आहे अजून काही, महाराष्ट्रात नाही, पण उत्तर प्रदेशात काय घडतंय हे लक्षात घ्या. त्या विवेक तिवारीला काहीही चूक नसताना गाडी थांबवली नाही म्हणून गोळी घालतो उत्तर प्रदेशातला police, आणि दुसऱ्या दिवस 4 दिवसानंतर पोलीसच काळ्या फिती लावतात, कारण त्या कॉन्स्टेबलवर कारवाई केली म्हणून. विवेक तिवारी हा ॲपल नावाच्या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह होता आणि हा आक्षेप खराच आहे की तो तिवारी होता, तो बहुराष्ट्रीय कंपनीत होता, तो एक्झिक्युटिव्ह होता, म्हणून त्याला घातलेल्या गोळ्या, आणि तो भाजपचा समर्थक होता, हे लक्षात घ्या. त्याची बायको म्हणते आम्ही मोठ्या उमेदीने मोदींना आणि या आदित्यनाथला मत दिलं आणि आम्हालाच गोळी खावी लागली. काय करायचं? पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी महाराष्ट्रातल्या लोकांना ज्या फारशी माहीत नाही. तुम्ही वायर ह्या वेब पोर्टलवर जाऊन वाचा. योगीच्या राज्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 100हून अधिक एन्काउंटर झालेले आहेत. जेव्हा एन्काउंटर गरिबाचं होतं, दलिताचं होतं, बहुजनाचं होतं, आदिवासीचं होतं, तेव्हा नाही मीडिया आमचा ओरडत.
मी जातीवर जात नाही, पण माणूस उच्चवर्णीय असेल, माणूस बहुराष्ट्रीय कंपनीत मोठ्या पदावर असेल तर मीडिया आक्रोश करतो, हे अनुभवाने दिसलेलं आहे. 100 लोकांना मारलंय, त्याच्यामध्ये दलित आहेत, मुसलमान आहेत, पण हे मूलतः गरीब आहेत हे लक्षात घ्या. कुठे होता मीडिया? जर ह्यांना मारलं तेव्हा आवाज उठवला असता ना तर विवेक तिवारी आज जिवंत असता. कुठे आहे राईट टू लाईफ? कुठे आहे नागरी स्वातंत्र्य? 100 लोकांना तुम्ही एन्काउंटरमध्ये मारता. मी 300 एन्काउंटर बघितले मुंबईमध्ये. अभिमानाने सांगायचंय, तो तुमचा नाना पाटेकरचा सिनेमा आला ना अब तक 56, या देशामध्ये ज्यांना अक्कल नाही ते लोक विचारवंत आणि कलावंत म्हणतात, हाच तर प्रॉब्लेम आहे. 300 एन्काउंटर मुंबई पोलिसनी केली होती. छगन भुजबळ गृहमंत्री होते, त्यानंतर गोपीनाथ मुंडे होते. दोघंही अभिमानाने सांगायचे आम्ही 300 गुंडांना मारलं. मी एक दिवस police कमिशनरना विचारलं, हे मेलेले सगळे गुंड होते याचा पुरावा द्या आम्हाला. बंगल्यावर बोलवलं, गृहमंत्री होते, आमच्या काही पत्रकार मित्रांच्या मदतीने, आणि मला म्हणाले, निखिल तुम्ही बोलू नका त्याच्यावर. म्हटलं का बोलू नका? रुपारेल कॉलेजच्या इथे एका तरुणाला मारुती व्हॅनमधून खेचून काढून त्याला गोळी घातलेला मी डोळ्यांनी बघितलंय हो. असे 300 लोकांपैकी किती निरपराधांना तुम्ही मारलेत याचं उत्तर आपल्याला कधीच मिळालं नाही, कारण महाराष्ट्र हा पुरोगामी आहे. पण इथे तर 100 लोकांना मारलेत. माझं म्हणणं आहे, नागरी स्वातंत्र्याचं हनन याच्यापेक्षा काय वेगळं आहे? नाही, ही आणीबाणी नाही, ही आणीबाणी नाही. 100 गरीब लोक मारले जातात, युद्ध चालू आहे का? चंद्रशेखर रावण भीम आर्मीचा नेता, त्याला NSA लावून तुम्ही 1 वर्षापेक्षा अधिक काळ त्यांना तुरुंगात ठेवलं आणि आता निवडणूक आल्यावर त्याच्यावरचे सगळे आरोप मागे घेतले. कुठे आहे नागरी स्वातंत्र्य चंद्रशेखरचं? कुठे आहे नागरी स्वातंत्र्य? मला हे तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही सगळे बहुसंख्य मध्यमवर्गीय आहात, मुंबई पुण्याच्या मध्यमवर्गीयांनी याची उत्तरं दिली पाहिजेत. अखलाक मेला तेव्हा नागरी स्वातंत्र्य कुठे गेलं होतं? या पुण्यामध्ये हिंदू राष्ट्र सेनेने मोहसिन शेखचा मुर्दा पाडला तेव्हा कुठे गेलं होतं स्वातंत्र्य आणि आयुष्य जगण्याचा अधिकार? या गेल्या 4 वर्षातल्याच घटना आहे. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर पहिला खून झालेला आहे त्या मोहसिन शेखचा, कारण त्यांनी हिरव्या रंगाचा शर्ट घातला. पुणेकरांना एक दिवस सुद्धा झोप उडाली नाही त्यांची, किंवा महाराष्ट्रातल्या मध्यम वर्गाची उडाली नाही. तेच अखलाकच्या बाबतीत झालं दादरीमध्ये, तेच जुनैदच्या बाबतीत झालं, ज्याच्या आरोपींना आता जामीनही मिळालाय, 2 दिवसापूर्वीच बातमी होती. कुठे जातो आमचा विवेक? कुठे जातो आमच्या स्वातंत्र्याचा आग्रह? जेव्हा मुसलमान मरतात, जेव्हा दलित मरतात.
रोहित वेमुलांनी आम्हाला सांगितलं जात आहे आत्महत्या केली आणि ते खरंही आहे, पण त्याला आत्महत्या करायला भाग कोणी पाडलं? भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेने. रोहित वेमुलाचे हे खुनी आहेत. रोहित वेमुला नावाच्या PhD स्टुडंटला तो दलित आहे की बहुजन आहे याच्यावर वाद घालत बसले. पण परिस्थिती अशी आणली की निराशेच्या पोटी या चांगल्या हुशार तरुण मुलानं आत्महत्या केली. त्याच्या मित्रांच्या मुलाखती युट्यूबवर आहेत, बघा जाऊ. हलत नाही का आपल्या इकडे काय? तरुण मुलं आहेत ती 22 आणि 23 वर्षाची. माझ्या कायम मनात येतं, अखलाक मेला, मोहसिन शेख मेला, जुनैद मेला, रोहित मेला, हा माझा मुलगाही असू शकतो, तुमचा मुलगाही असू शकतो, तुमची मुलगी असू शकतो. जी गोळी विवेक तिवारीच्या शरीरामध्ये गेली ती गोळी तुमच्या आणि माझ्या शरीरात सुद्धा जाऊ शकते, कारण या देशामध्ये नागरी स्वातंत्र्याचं हनन झालेलं आहे. जेव्हा मुसलमान मरतात तेव्हा आपण बोलत नाही, कारण ते आपले नसतात. जेव्हा दलित मरतात तेव्हा आपण बोलत नाही. निदान स्वतः मरायची वेळ आली तेव्हा तरी बोला. माझी कळकळीची विनंती आहे, कधी कोणालाही गोळी घालू शकतात हे लोक. सत्तेचा माज यांना चढलेला आहे, सत्तेचा माज. ज्या देशामध्ये दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे, गौरी लंकेश यांना दिवसाढवळ्या गोळी घालूनही अजूनही काही खटल्याचा निकाल लागलेला नाही, अजूनही पूर्ण तपास झालेला नाही, त्या देशामध्ये कुणीही कुणालाही गोळी घालतो आणि सत्तेचं समर्थन असेल तर अधिकच ते भयानक होतं. या खूनबाजीला लेजिटिमसी, सरकार मान्यता या सरकारने दिलेली आहे. आणि जिथे नागरी स्वातंत्र्याचं हनन होतं ती आणीबाणी नाहीये. ठीक आहे, विचार करा. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. भीमा कोरेगावचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना फार सांगायला नको. आम्हाला आधी सांगण्यात आलं मनोहर भिडे म्हणजे संभाजी भिडे, त्यांनी आणि एकबोटे, तो मिलिंद एकबोटे, तो एक वाह्यात माणूस पुण्यामध्ये आहे, मी त्याला ओळखतो कारण तो अनेकदा माझ्या कार्यक्रमात आलाय आणि त्याचं काहीतरी डोकं बिथरलेलं दिसतंय मला कायम. त्यांनी हे घडवलं, त्याला पकडलं, तो पळत होता. सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्याला आधी अरेस्ट करा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला या सरकारने, अरेस्ट करा. मग तो जेलमध्ये गेला, पण बेल मिळाला त्याला. बेल कोणत्या परिस्थितीत मिळाला, पोलिसांनी विरोध का नाही केला, हे आपण बोलायचंच नाही. बेल मिळाला, ठीक आहे बाबा, तुझा अधिकार आहे बेल. मी इथे फक्त अखलाकच्या स्वातंत्र्यासाठी लढत नाहीये, मी मिलिंद एकबोटेवर सुद्धा अन्याय होणार नाही म्हणून नागरी स्वातंत्र्याच्या बाजूने लढणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
फेसबुकवर कोणीतरी भाजपचा समर्थक पोस्ट देतो आणि त्याला अटक करतात. ओरिसामधली गोष्ट, मी त्याच्याही बाजूचा आहे, त्याचंही नागरिक स्वातंत्र्य आहे, लक्षात घ्या. माझ्या विरोधकाचं सुद्धा स्वातंत्र्य, उच्चार स्वातंत्र्य असेल, नागरिक स्वातंत्र्य असेल, हे टिकलं पाहिजे, हा माझा आग्रह आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे तर ते एकबोटे आणि भिडे, त्यापैकी एकबोटे गेला आणि आला, भिडे तर गेलाच नाही, तो आंबे विकत बसला, त्याच्यावर केस झाली. अशा प्रकारे तुम्ही PCPNDT ऍक्टनुसार त्याच्यावर केस झाली, अजून पुढे गेलेलं नाहीये. महिला आयोगाने दखल घेतली, महिला आयोगावर भाजपच्याच अध्यक्ष असतात, त्यामुळे त्यांच्याकडून माझी काही अपेक्षा नाही. पण हे सगळं ठीक आहे बाबा, तुम्ही काही नाही केलं, उपद्व्याप काय या लोकांचे. एक दिवस आम्हाला अचानकपणे सांगण्यात आलं, plot to kill PM, plot to kill PM, पंतप्रधानांना मारण्याचा कट कोणी केला? 6 जूनला 5 कार्यकर्त्यांना अटक केली. त्याच्यातल्या सुधीर ढवळे यांना ज्यांना अटक केली त्यांना मी खूप वर्ष ओळखतो. ते विचारांनी ML वाले आहेत, पण या देशामध्ये MLचा विचार मान्य करणं हा गुन्हा नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला सांगितलं जात आहे ऑक्टोबर आहे, जून महिन्यात अटक केलेली आहे, UAPA लावलेला आहे. UAPA सारखा पाशवी कायदा लावून तुम्ही लोकांना तुरुंगात टाकता आणि तुम्हाला त्यांना बेल न मिळण्याची सोय करता तुम्ही. मला तर 4 महिन्यात प्लॉट टू किल PMचा काहीच पुरावा आढळला नाही. त्या सरकारी वकील आहे कोर्टामध्ये, त्या ह्याच्याविषयी काही बोलतच नाहीत. मी दोनदा लेख लिहिले, where is plot to kill PM, where is the evidence, दिल्लीच्या पेपरमध्ये लिहिले. हे एव्हिडन्स देतच नाहीत. ते पुणे police भयंकर आहेत, ते प्लॅनचेट करणारे police आहेत. माझं म्हणणं तुम्हाला कळलंय ना प्लॉट टू किल PM, मग शोधून काढा बाबा, एव्हिडन्स द्या. मग एक दिवस म्हणाले आम्हाला पत्र मिळाले, पत्र म्हणजे बेल मिळाले, ती पत्र बोगस आहेत असं अनेक जण म्हणत होते. पण परवा काय झालं बघा, 28 ऑगस्टला आणखी 5 कार्यकर्त्यांना अटक करायला गेले हे पुण्याचे police.